किडनीसाठी खूप महाग उपाय आहे, तुम्ही करा नाही करा पण मी सांगते. एक कांदा घ्यायचा आहे, तो मधून कट करायचा आहे. कांदा कट करा, तीन ग्लास पाणी घ्या, त्याच्यावर तो कट केलेला कांदा टाका, तो कडक उकळवा, तीन ग्लासचा दीड ग्लास करा आणि सकाळी अनाशापोटी सात दिवस तो घ्यायचा आहे. म्हणजे वर्षातून दोन वेळा करा, सात दिवस कंटिन्यू सात दिवस तुम्हाला सहा महिन्यामध्ये घ्यायचा आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये सात दिवस. किडनीचे कोणतेही दोष तुम्हाला होणार नाही. जर काळजी घ्यायची असेल तर हे करा. कॅन्सर पासून जर वाचायचं असेल, आज महिलांना खूप प्रकारे, महिला आणि पुरुषांसाठी पण हे उपाय आहे. जर कॅन्सर पासून लांब राहायचं असेल तर साधी घरात हळद असते, हळद घ्यायचंय, नैसर्गिक हळद घ्या, थोडीशी हातावर घ्या, प्लेटमध्ये घ्या, त्याच्यामध्ये एक थेंब पाणी टाका, अगदी हरभऱ्याच्या डाळी एवढी छोटीशी करायची तिला, गोल करा, गोळा करा हरभऱ्याच्या डाळी एवढा, आणि कोमट पाण्यासोबत तो पिऊन टाकायचा. एवढा साधा आणि सोपा कॅन्सरसाठी पटतंय का तुम्हाला? पण आयुर्वेद एवढा पुढे गेलाय, तो खूप डेव्हलप झालाय, पण आमचे विचारच अजून डेव्हलप झाले नाही. आम्ही काय झालं की फक्त दवाखान्यात जायचं, दवाखान्याच्या पायऱ्या झिजवायच्या आणि कमवलेला सगळा पैसा दवाखान्यात घालायचा.